नमस्कार शेतकरी बांधवांनो, वादळी पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपल्या ॲग्रिकल्चर हवामान या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, डिसेंबर महिन्याची सुरुवात ही ही वादळी पावसाने होण्याची दाट शक्यता आहे, कारण बंगालच्या समुद्रात एक चक्रीवादळ सक्रिय आहे आणि या चक्रीवादळाची दिशा ही थोडी बदलताना दिसत आहे आणि या चक्रीवादळाच्या दिशेत थोडा बदल झाल्यामुळेच डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीला महाराष्ट्रातील काही विभागामध्ये हलक्या स्वरूपाची पावसाची दाट शक्यता निर्माण झालेली आहे. तसेच हा पाऊस काहीसा वादळी स्वरूपाचा राहण्याची सुद्धा शक्यता निर्माण झालेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये एक डिसेंबर ते तीन डिसेंबरपर्यंतचा महाराष्ट्र आणि त्याचप्रमाणे इतर राज्यातसुद्धा हवामान अंदाज पाहणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, दिनांक एक डिसेंबरमध्ये महाराष्ट्रातील कोणत्या भागात पाऊस असेल याची माहिती आता आपण घेऊया. एक डिसेंबरला पूर्व विदर्भातील चंद्रपूर या भागामध्ये किंवा चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे मराठवाड्यातील लातूर, नांदेड, त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रातील तुळजापूर, सोलापूर, अक्कलकोट या भागात अगदी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राव्यतिरिक्त कर्नाटक, आंध्र, तेलंगणा, ओडिसा, तामिळनाडू या भा या राज्यामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर या भागातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक दोन डिसेंबर रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी, अकलूज, सांगली, सोलापूर या भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे लातूर, नांदेड या भागातसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील चंद्रपूर आणि गोंदिया या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त इतर राज्यात जसे की कर्नाटक, आंध्र, तेलंगणा, ओडिसा आणि तामिळनाडू या राज्यात मात्र या चक्रीवादळामुळे मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक तीन डिसेंबर रोजी महाराष्ट्रातील पावसाचे प्रमाण हे काहीसे थोडीशी वाढण्याची शक्यता आहे. वीस साधारणतः तीन डिसेंबरला सातारा, सांगली, पुणे, कोल्हापूर, सोलापूर, अकलूज या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहू शकतो. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागातील नांदेड, लातूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, हिंगोली या भागात मध्यम ते भारी स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील वाशिम, पुसद, उमरखेड, पांढरकवडा, वाळकी, हिंगणघाट या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भातील नागपूर, वर्धा, कोराडी, घोटी आणि भंडारा या भागातसुद्धा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, दिनांक तीन डिसेंबर रोजी महाराष्ट्राव्यतिरिक्तच कर्नाटक, आंध्र, ओडिसा आणि तामिळनाडू या राज्यातसुद्धा मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तर मित्रांनो, जर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसेच आपण या चॅनलचे सदस्यसुद्धा घेऊ शकता. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, तसेच यूट्यूब चाहत्यांनो.